घेऊन
बोलताना थांबले नाहीत.
मला समाजच महत्वाचा आहे ना, तेच म्हणतो ना मी. सरकारचं म्हणणं काय आहे, याने दहा टक्के आता स्वीकारावं, जसं आता विखे पाटील म्हणले तसं, नसता चळवळ संपविणारी मी, याचा अर्थ उलटा करायचा, हे चळवळ संपविणार आहेत नाही तर हे असं करणार आहेत. यांचं म्हणणं आहे दहा टक्के घ्या, नसता आम्ही ते जिल्ह्यातलं उठलं की ते ते बावळटकर तसे उठणार आहेत बोलायसाठी तुझ्या विरोधात. याचा अर्थ असा आहे,
म्हणजे सरकार जाणून बुजून तुमच्या तब्येतीकडे दुर्लक्ष करते.
उठविणार. तब्येतीचं तर देणं घेणंच नाही. मी मराठ्यांसाठी आणखीन लढतो ओबीसीतून आरक्षणासाठी, पुन्हा बाजी लावली मी. मला काय हाल होतेत ना मला माहिती आहे, डॉक्टरला माहिती आहेत, आणि पत्रकारिता सोडून बोलायचं ठरलं तर तुम्हाला माहिती. हे यांना सहन होत नाही, यांना वाटतं ओबीसीतून आरक्षण आता ते सगळ्या सोयरीची अंमलबजावणी करावं लागणार आहे, मग याला तेच स्वीकारायला लावायचं. मग ट्रॅप रचील आहे या असल्या नालायकांच्या हाताने हे दोन चार जणांच्या, की ह्यो असंच म्हणतो, संताल तसंच म्हणतो, तुला म्हणलोय रे, संताला नाही म्हणलो, तू शिकू नको म्हणलोय. वारकरी धर्माला मानणारी अवलादी, हिंदू धर्माला हिंदू धर्माला सुद्धा मानणारी अवलादी, हिंदू धर्माला सुद्धा मानणारी अवलादी आणि जातीवर सुद्धा प्रेम करणारी.
हे हे तरी खरं पाटील साहेब, पण पाटील साहेब तुमची तब्येत चांगली असली पाहिजे, हे आंदोलनासाठी तेवढंच गरजेचं आहे. त्यामुळं सरकारने तुमच्या तब्येतीबद्दल म्हणजे विचारपूर्वक तब्येतीबद्दल तुमच्या काही घेतलेलं नाही आहे, आठवण लक्षात घेतलेलं नाही, किंवा तुमच्या ज्या आजची सकाळची परिस्थिती आम्ही पाहिली, तुम्हाला चालता देखील येत नव्हतं. मग सरकारने या आता तुमच्या तब्येतीकडे लक्ष दिले गेलं पाहिजे अशी मागणी होत आहे.
त्यांची तब्येतीकडे लक्ष नाहीये माझ्या, त्यांचं लक्ष आहे यांनी दहा टक्के स्वीकारावं हा म्हणावं. समाजाने त्यांना पाहिजे तेवढा गुलाल उधळलेला नाही, ही सगळ्यात मोठी पोटदुखी आहे त्यांची. जेवढा आनंद व्यक्त करायला पाहिजे होता तेवढा समाजाने केलेला नाही. ह्यो जर म्हणला दहा टक्के मान्य तर उद्या गुलालाचे ढिगलं पडतील, आणि ह्यो जर दहा टक्के ते मान्य करत नसला आणि सगळ्या सोयऱ्याचीच अंमलबजावणी करीत करण म्हणणार असला तर त्याच्या जवळचे जेवढे जेवढे किंवा महाराष्ट्रात एक सोळा सतरा जण तयार केले त्यांनी, हे मराठ्यांना सांगतो मी, तुम्ही याच्या विरोधात बोला, याला बदनाम करायला सुरुवात करा. आणि मग ही कालची सुरुवात आहे, तुला काय पाहिजे, मीडिया पाहिजे का, आणि चल निघ मुंबईला, एका मिनिटात तयार आहे, एका मिनिटात तयार आहे. कालचं मराठ्यांसाठी उदाहरण, एक मिनिटात ज्याला सोशल मीडियावर कुत्रं विचारित नाही तेव्हा माणूस एकाएकीच हेड ऑफिसच्या चॅनलवर आणि एवढं मोठमोठाले व्यासपीठ चॅनलचे त्याच्यासाठी उभं राहिलेत. लहान व्यासपीठ नाही ती मुंबईतले, हे चॅनलचे व्यासपीठ उभं राहिले डायरेक्ट त्याच्यासाठी. हे ट्रॅप आहे. मग मला तिकडे होतील असं खाल्ल्यावर हे गोरगरिबाचं, मी माझं पूर्ण जीवपणाला लावलाय या समाजासाठी. मी पोट महापूर आत वाढायला लागतं तेव्हा मग एक शब्द बाहेर पडतोय.
तू माझ्या त्यागाबद्दल, माझ्या ज्ञानाबद्दल बोलूच शकत नाही. परत शेवटी काय म्हणताय ते, त्याला म्हणता अक्कलच नाही. आणि परत शेवटी काय म्हणतो, ते लय शातीर आहे. अरे तू कोणचं तरी एक बोल, म्हणजे एक कोण हुशार आहे म्हणतो. किती नालायक आहे तू, कोणची पायदाश यार तू ही, कोणची पायदाश यार तू ही. तू इतका मूर्ख महाराज नाव घेऊन जन्माला ना, मला एवढं वाईट वाटलं काल की तू संत तुकाराम महाराजांच्या आडून मला संपवायला म्हणजे माझ्या जातीला संपवायला, आणि तू मरणार आहेस. तू म्हणतो मी मार मला मारणार आहे, तू मरणार आहेस, मारणार नाही तुला कोणी. फक्त तुला तुकाराम महाराजांचं नाव घेऊन तुला एक असं नाव ठेवायचंय की तुकाराम महाराजांसाठी एक जण मेलाय, तुकाराम महाराजांना न्याय द्यायसाठी. अरे आम्ही खंबीर येत ना महाराजांना न्याय द्यायला, बोलून देईन त्यांच्या विरोधात कुणी बी. आमची पायदास कशाला आहे? कोणात हिंमत आहे ना देशात तुकाराम महाराज महाराजांबद्दल जगद्गुरूंबद्दल बोल म्हणा. आम्ही छातीचा कोट करतो ना, तू कोणचा बोच्याचा महाराज आहे रे? दर्पण जाऊने बायांचा आई बहिणीची छेड काढतो तू. तुझ्या बहिणीबद्दल आईबद्दल तर तुझी काय भावना असणार आहे? कशाला जन्माला त्यांच्या पोटी असले अवलाद जन्मू नये त्या आईबापांनी याला शिकवा, त्याच्या आईबापाने त्याला कशाला जन्माला आमच्या पोटी म्हणून तू असली अवलाद. मराठी एक झाला झालेला बोलतो तू, ज्याने मराठी एक केले, ज्याने मराठ्यांना न्याय दिला, ज्याने रात्रंदिवस खस्ता खाल्ल्या, चोवीस घंटे घराच्या बाहेर आहे साहेब मी, तू एक दिवस घराच्या बाहेर नसतीन. गोधडी सोडून आला अशी गोधडीत मुतो तूच घरात. मी चोवीस घंटे सहा महिने झाले या मराठींच्या लेकरा मोठे व्हावं म्हणून घराच्या बाहेर आहे. आणि तू माझ्या लेकरांबद्दल बोलाव, माझ्या मराठा समाजाबद्दल, माझ्या कुटुंबाबद्दल, आणि तो बोलाव. तुला दोन गोष्टी सोड नाही भाऊ. जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या आडून सरकारने तुला टाक सांगितलं याची बदनामी कर, याला दहा टक्के स्वीकारायला लाव. फक्त संत तुकाराम महाराजांच्या आडून बोलू नकोस आणि माझ्या कुटुंबावर तो बोलायचा नाही. मग तू किती रोज पैसे घे आणि रोज ज्या धाब्यावर जाऊन, ज्या मोठ्या हॉटेलवर जाऊन प्यायचे तुला भारी, ती तुला कोणची लागती ती पंचवीस का पस्तीस हजाराची ती पी, नाही तर हातभट्टी पी तांब्या भरून. एका तांब्यात माणूस नीट होतो असं लोक म्हणतात, तू ते नीट होय. मला देणं घेणं नाही. आज याच्यानंतर मला खरं सांगतो तुम्हाला, आजच्या नंतर याच्यावर प्रश्न विचारू नका ह्या नालायकावर असल्या. फक्त त्यांनी सरकारची जी सुपारी घेतली आता त्याला प्रामाणिकपणे ते काम करणं आहे, बदनाम करायचं. मराठा ठरवील तू काय बोलतोय ती चुकीचं जर मी वाटलं तर मराठा समाज मला बाजू सरकीन, एका सेकंदात मी बाजू सरकतो.